Ratnagiri शहर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी नगर परिषदेनं आठवडा बाजारात कडक पावलं उचलली आहेत. नगराध्यक्षा सौ शिल्पा सुर्वे यांनी शनिवारी आठवडा बाजाराला भेट देत पाहणी केली. यावेळी त्यांनी विक्रेत्यांना स्वच्छतेबाबत स्पष्ट सूचना देत नियम न पाळल्यास थेट कारवाईचा इशारा दिला आहे.
Ratnagiri शहरामध्ये दोन ठिकाणी आठवडा बाजार भरतो. मंगळवारी शिवाजीनगर येथे आठवडा बाजार भरतो आणि शनिवारी ह्याच्या खालचा, स्टँडच्या खालचा जो भाग आहे त्या भागामध्ये आठवडा बाजार भरतो. तर या आठवडा बाजारामध्ये सुसूत्रता येण्यासाठी, कारण रस्त्यावर कशीही वाहनं लावली जातात, अनेक व्यापारी बाहेर रस्त्यावर बसतात, त्यामुळे नागरिकांना नीट चालायला मिळत नाही, रस्त्यावरून जाणाऱ्या गाड्याही नीट नेता येत नाही. यासाठी नागरिकांना हे सगळं सुलभ व्हावं आणि त्यांना चांगल्या प्रकारे आपली जी खरेदी आहे ती करता यावी यासाठी आम्ही पाऊल उचललेलं आहे. आणि यासाठी सगळ्यात महत्त्वाचं, जी दुकानं मांडली जातात ती व्यवस्थित सरळ एका रांगेत जर मांडली गेली आणि जी रस्त्यावर जी आहे ती आतल्या साईडला घेतली तर गिरायकांना ज्यांच्या गाड्या आहेत त्यांना गाड्या लावणंही सोपं पडेल आणि व्यवस्थित चालून त्यांना सगळ्या भाजी वगैरे घेता येईल. त्याचप्रमाणे त्यांचा धंदा करून झाल्यानंतर रात्रीच्या वेळी त्यांचा जो कचरा आहे तो सुद्धा त्यांनी नगरपालिकेच्या गाडीमध्ये टाकायचा आहे. नगरपालिकेच्या दोन गाड्या, एक बाहेरच्या साईडला आणि एक आतल्या साईडला आम्ही गाड्यांची व्यवस्था केलेली आहे. प्रत्येकाने आपापला जो कचरा आहे तो गाडीमध्ये टाकून आपला जी जागा आहे, ज्या जागेवर आपण धंदा केलेला आहे ती जागा स्वच्छ करून मगच जायचं आहे. हा नियम आम्ही आता सुरू केलेला आहे. दोन वेळा आम्ही सांगून बघणार, अगदीच ते जाऊन झाली नाही तर मग मात्र आम्ही त्याच्यावर कारवाई करणार कायदेशीर.